ईश्वरी, तुझ्यासाठी काही प्रश्न विचारतायत ह्या आमच्या दीदी. आपण त्यांचे प्रश्न घेऊया आणि नंतर आपण त्याच्यावर चर्चा करूया. हां.
ताई, तुला डोळे नाही आणि तुला दिसत नाही, तर तुझ्या हृदयाला दुःख होत नाही?
ओके, हा पहिला प्रश्न आहे.
नाही नाही.
अं, दुसरा प्रश्नाचं उत्तर घे. हां, दुसरा प्रश्न.
ताई, तुला तू वेगवेगळे पुस्तक वाचत असतील ना?
ओके, हां.
ताई, तू म्हणजे त- तुला आता दिसत नाही आणि तू म्हणजे तुला काही वाचायचं असेल, काही लिहायचं असेल तर तू कसं करते तुला?
हं, कल्याणी.
ताई, तू तुझ्या दैनंदिन जीवनामध्ये तुला अनेक काम असतात, जसे की आंघोळ समजावा, त्यामध्ये तू कसं करतेस? म्हणजे तुला अडचणी येतात का तुझ्या दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना?
ओके, हां, तुमचं काही प्रश्न आहे? हां.
अं, ताई, तू वेगवेगळे काम करतेस, तुला डोकं कोण विसरून देते?
ओके.
तुला जेवण कोण खाऊ?
हां, आता या सर्व प्रश्नांचं एकत्रित उत्तर द्या ताई. पहिला प्रश्न ईश्वरीचा होता.
हां.
तर ईश्वरी तर माझ्या हृदयाला काही म्हणजे दुःख होत नाही.
पण तुला कधी वाईट वाटत नाही का, मला डोळे का नाही दिले देवाने? तुझ्या भावना काही?
भावना असतात, वाटते म्हणजे.
वाटतं आहे की नाही, शेवटी तिला वाटणारच ना रे. हां, कोमलचा प्रश्न काय होता?
ताई, तू आता वेगवेगळे पुस्तक वाचत असतील तर ते कसं वाचतेस?
तर ते मी ऐकते.
हां, ऑडिओ पुस्तकं असतात.
ऑडिओ पुस्तक असतात तर ते.
मोबाईलमध्ये एक ॲप असतं किंवा ऑडिओ पुस्तकांची.
म्हणजे लेखकांचे असं लेखक.
हां, तिनं टाईप केलं
लेखक.
लेखकाचे टाईप.
वाट तुडवताना की लगेच येते पुस्तक आणि ते वाचून दाखवते पुस्तक.
फक्त आपल्याला ऐकण्याचं काम करायचं.
हां, ऐकायचं फक्त, काम करायचंय. बरोबर आहे.
हं, हो.
हो.
असं एखादं पुस्तक वा ऐकलेलं सांग बरं, कोणतं?
मी श्यामची आई हे पुस्तक ऐकलेलं आहे.
Okay okay, श्यामची आई त्यांनी ऑडिओमधून ऐकलं. बरं, पुढं कल्याणीचं असं म्हणणं होतं किंवा तुझं हे अं, रोजचं जे व्यावहारिक जीवन आहे सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, त्याचा दिनक्रम कसा काय किंवा तुला कशी मदत होते, अडचणी येत नाहीत का?
कामामध्ये.
म्हणजे मला कामामध्ये अडचणी म्हणजे जास्त येत नाही, थोडेफार येतात अडचणी.
हं. आई बाबा मदत करतात.
करतात हां.
येतात पण आई बाबा मदत करतात. हं, तुझं काय होतं?
अं, ताई, तुला जेवण कोण खाऊ घालतं आणि तुझे डोकं विसरून कोण देतं?
हां, ह्या कामामध्ये अर्थात आईची मदत.
म्हणजे मी जेवण मी माझ्या हाताने करते.
आता न कर.
हातानच करते ती सरळ.
जेवण.
हातानं एखाद्या वेळेस वाढून पण घेते.
अच्छा.
घरातले काम पण करती, धुणं भांडे करू शकते ती.
हो.
वा वा वा, धुणे भांडे.
आज सकाळी तिनं धुणं धुवून टाकलंय.
अच्छा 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 अच्छा.
मी सकाळी आत कुरडया घातल्या वर एक किलोच्या, तर तोपर्यंत तिनं पाणी टाकीतलं घेऊन धुणं धुतलं.
अं, तर तिला दिसत नाही तर कसं काय मग ती करते?
ती अंदाजानंच कपड्यांना
अंदाजानं.
अंदाज.
साबण लावून आपटून पाण्यातून असं हे करून ती धुते.
हम्म. काय होतं तुझं साक्षी?
सांगून दिला उत्तर.
दिलं ना? हम्म, हम्म, हम्म. बघ, कुतूहल आहे ते की असं एखादं आपल्याला शरीराला इंद्रियाची कमतरता असल्यास कसं शक्य आहे, आहे की नाही? यात तर सगळ्यात मोठा अवयव तुझाच नाही आहे, जिथून खूप मोठं प्रचंड ज्ञान ग्रहण करतो आपण, बरोबर आहे?
हो.
त्यामुळे यांना ह्या कुतूहल वाटतंय. आणि या सगळ्या ज्या पोरी आहेत ते तुझ्याकडं बघता त्या अगदी हैराण झाल्या. तुला सांगतो, हे सगळं तू बोलतेस ना, त्या म्हणजे अगदी त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव आहेत की ते हैराण झाल्यात की योगेश्वरी किती जिद्दी आहे, आहे की नाही? एवढं असताना सुद्धा तू तुझ्या चेहऱ्यावरलं तसंच हास्य कायम आहे, आहे की नाही? ईश्वरीनं थोडा प्रश्न विचारला हृदयस्पर्शी, पण ईश्वरी माणूस आहोत आपण, त्या भावना असतात, पण तिनं इतकं उत्तर छान दिलं, इतकी छान बॅटिंग केली, नाही वाटत म्हणली. काही बोलली का तिनं? किंतु परंतु सुद्धा म्हटलं नाही तिच्यावर तिनं, काहीच नाही वाटत, आहे की नाही? छान.